नमस्कार मित्रांनो, APEX BANKER या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. खालीलपैकी कोणता घटक इथे दिलेला आहे डावीकडून नवव्या व उजवीकडून पंधराव्या घटकाच्या मधोमध आहे? तर आपण इथं डावीकडून नऊ बघूया. एक, दोन, तीन, चार ही डावी बाजू असते, लेफ्ट साइड, आणि ही राईट साइड उजवी बाजू असते. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ डावीकडून नवव्या व उजवीकडून पंधराव्या, एक, चौदा आणि इथं पंधरावा असा हा उजवीकडून येईल आणि हा डावीकडून नववा, ह्यांच्या दोघांच्या मध्ये कोणता घटक आहे? तर तो उत्तर आपलं पाच हे आपलं उत्तर.